कुठेही आहे म्हणलं तर पोलीस या म्हणले साहेब.
इथे मोबाईल कोणाचा आहे?
मग निघालो साहेब आम्ही.
अरे थोडं मागे येणार आहे.
आल्यानंतर आता हे साहेबांनी जे निर्णय घेतले ते मुख्यमंत्री साहेबांनी मला मान्य नाही सर. ज्या ज्या लोकांनी माझ्या पोराला 10 तारखेपासून 15 तारखेपर्यंत ज्या ज्या माणसांनी मारल्यात, मर्डर केल्या, खून केल्या, त्यांना फाशीची सजा द्यावी आणि माझं ही मागणी सरकारकडून आहे आणि सजा द्यावा सर.
इथे मोबाईल कोणाचा आहे? काढणार. इथे बूम काढ ना कोणाचा.
अटक का केली? ते धरणे आंदोलनामध्ये तर काय हा लॉचा स्टुडंट थर्ड इयरला, तो त्या आंदोलनात सामील पण नव्हता. नंतर कोम्बिंग ऑपरेशन मध्ये त्याला पकडून पकडून टाकलं आणि 17 तारखेला, 17 डिसेंबरला त्याचा पेपर होता, तरी त्याला सोडलं. लॉचा पेपर.
पत्रकाराचं लायसन
अरे लाईव्ह आहे रे.
पत्रकाराचं लायसन होतं आणि ते फोटो काढताना त्यांनी सांगितलं माझ्याकडे पत्रकाराचं लायसन आहे, मला मारू नका. नाही म्हणते का कोणी पण असो तुला मारणार, मी उचलून नेलं मारलं. तू सांग व्यवस्थित. हा मुलगा त्यांचा.
तर कॉन्टॅक्टच बंद झालं का आणि आम्ही 3 दिवसातून 3-4 वेळेस कॉल करून बघायचं कसं प्रत्येकाच्या नंबरवरून. कॉल काय लागत नाही. आणि अचानक रविवारी मी कामाला गेलो होतो आणि अचानक आमच्या मोबाईलवर फोन आला होता की मी पोलीस स्टेशनवरून बोलतोय परभणीच्या, आणि तुम्ही सगळं परिचय वगैरे करून घेतला आईकडून आणि त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा हार्ट अटॅकमुळे मरण पावला, तुम्ही येऊन बॉडी घेऊन जा पुण्याला. आम्हाला तिकडून गाडीवर मॅनेज करायला 1 वाजले होते आणि 1 वाजता आम्ही तिकडून निघालो चाकणवरून आणि पुण्याच्या परभणीच्या जवळ आल्यावर आम्हाला समजलं की बॉडी परत तिकडे घेऊन गेले होते औरंगाबादला पोस्टमार्टमसाठी. आणि इथं आल्यावर
sharad pawar हे Parbhani मध्ये पोहोचलेले आहेत. मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते सांत्वनपर भेट घेत आहेत. पोलिसांच्या मारहाणीमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा आरोप दलित संघटना आणि मविआच्या काही नेत्यांनी केला आहे.
कन्फ्युजन झालं थोडक्यात, कोण म्हणायचं Parbhani ला या, कोण म्हणायचं तिकडे औरंगाबादला बॉडी घेऊन जा. मग आम्ही इथं Parbhani च्या जवळ आल्यावर थांबलो होतो Parbhani च्या बाहेर आणि त्या तिथे पोलीस पण आले होते, काही वर्दीमध्ये होते. मग आमचे थोडे बोलणं झालं आमच्या फॅमिलीशी. मग औरंगाबादला जायचं ठरवलं होतं आम्ही. मग औरंगाबादला जात असताना पोलिसांनी आम्हाला बोलले की IG सरांशी बोलून जा तुम्ही जात आहे तर. मग आम्ही IG सरांशी बोलायला आलो होतो. मग IG सरांशी सगळेच त्यांनी काय काय झालं होतं सगळं प्रोसेस सांगितली. IG साहेब विचारले की तुमच्या मुलाला हृदयाचा त्रास होता का, श्वसनाचा त्रास होता का? आम्ही सांगितलं तसला काहीच प्रकार नव्हता, त्याला निर्व्यसनी मुलगा होता, ड्रिंकिंग नाही, स्मोकिंग नाही, काहीच नाही सगळे. मग IG साहेबांनी सगळे प्रोसेस सांगितले आम्हाला काय काय झालं अरेस्ट केल्यापासून. आणि ते सांगितले की दगड दगडफेक केल्यामुळे आम्ही त्याला अरेस्ट केलो आहे आणि त्याच्यामुळं आम्ही अरेस्ट केलो आहे आणि हार्ट अटॅकमुळे त्याचा मृत्यू झाला आहे. मग त्यातले एक पोलीस अधिकारी आले घोरबांड नावाचे आणि ते मला बोलायला लागले की अरे तू कोणाचं ऐकू नको, तू तुझ्या भावाची बॉडी घेऊन एकतर गावी जा नाही तर पुण्याला जा आणि आम्ही तुम्हाला वाटलं तर पुण्यामध्ये ग्राउंडसाठी मदत करू पोलीस भरतीच्या. मग आम्ही त्यांचं ऐकून घेतलं, आम्ही काहीच बोललो नाही. मग औरंगाबाद येथे आलो आम्ही. मग औरंगाबादला डॉक्टरांची टीम आली, त्यांचा परिचय वगैरे सांगून पोस्टमार्टम केला आणि त्यानंतर रिपोर्ट आम्ही औरंगाबादच्या अलीकडे आल्यानंतर त्यांचा रिपोर्ट व्हायरल झाला होता याच्यावरती <clears throat> नेटवरती.
मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची पवार यांनी भेट घेतलेली आहे. सांत्वनपर भेट sharad pawar यांनी ही घेतलेली आहे. परभणीमध्ये पवार पोहोचलेले आहेत सूर्यवंशी कुटुंबियांच्या भेटीसाठी. न्यायालयीन कोठडीत असताना पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा आरोप केला जातोय आणि त्यानंतर आज sharad pawar हे सूर्यवंशी कुटुंबियांच्या सांत्वनपर भेटीसाठी परभणीमध्ये पोहोचलेले आहेत. काही दिवसांपूर्वी परभणीतील
आणि भेटेल ते काम करायचं, बँकेत काम करायचं, जीपच्या गाडीवरती वगैरे काम करायचं. मग औरंगाबादवरून आम्ही पोस्टमार्टम झाल्यानंतर बॉडी घेऊन निघालो आणि अंबड नावाचं तिथं आल्यानंतर पोलिसांचा बराच ताफा आला आणि पोलीस बॉडी अडवली. आमच्या आम्ही परभणीला येऊ देत नव्हते आणि आम्ही आमच्या मतावरती ठाम होतो की माझ्या भावाचं जिथं मरण झालेलं आहे तिथं आम्हाला बॉडी घेऊन जायचं, तिथंच अंतिम संस्कार करायचा आहे. तरी पण पोलीस ऐकतच नव्हते, ते थोडं दबाव टाकले होते आणि अँब्युलन्सचा जो ड्रायव्हर आहे त्याला 2 तास पळवून लावले होते. 2 तासानंतर अँब्युलन्सचा ड्रायव्हर आला आणि तो एकदम घाबरत होता गाडीमध्ये बसायला, तो तयारच नव्हता गाडी ड्रायव्हिंग करायला. मग IPS अधिकारी आले, आम्ही पण भरपूर विरोध केला, त्यांना सांगितलं की साहेबांना आम्हाला औरंगाबाद परभणीलाच घेऊन जायचं, गाडी तिथे लावली, तरी पण काही ऐकत नव्हते. मग IPS अधिकारी आले आणि ते आईला बोलले की मावशी परभणीमध्ये भरपूर लोक जमलेले आहेत, जर काय राडा झाला तर तुम्ही त्याची जिम्मेदारी घेणार का? माझी आई बोलले त्यांना, साहेब माझा मुलगा अरेस्ट झाल्यापासून, अटक केल्यापासून ते मरेपर्यंत तुम्ही मला कसलीच माहिती दिली नाही, कसं कॉल केलं नाही, काय नाही, मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार? माझा मुलगा मेला, त्याची जिम्मेदारी तुम्ही घ्या, छाती ठोकून सांगा की मी जिम्मेदारी घेतो. माझी आई बोलली मी इथूनच गाडी घेऊन बॉडी घेऊन माझ्या गावात जाते म्हणले. IPS अधिकारी तिथून उठून गेले. मग थोड्या वेळाने आम्ही आलो परभणीला.
आम्ही सर इथे एवढं प्रेशर क्रिएट केलं, 2 तास त्यांनी अंबडला अडवलं. आम्ही कलेक्टरवर SP वर एवढं प्रेशर क्रिएट केलं, इथं आल्याशिवाय मी आमच्या करणार नाही.
आणि सर, याच्यात आणखी एक संशयास्पद आहे. जेव्हा PCR मधून MCR झालं, MCR मधनं जेलमध्ये घालताना शासकीय दवाखान्यात त्याचं तपासणी केली नाही, पोलीस स्टेशन मध्येच त्याची तपासणी, नानलपेठ पोलीस स्टेशन. ते एक संशयास्पद.
मला एक म्हणायचं, माझा मुलगा तुम्ही अटक केला, मला सांगाय का नाही?
आणि हे मोबाईल काढ हे माईक द्या, माईक द्या, माईक.
मला का सांगाय नाही? माझ्या मुलाला तुम्ही 4 दिवस कोठडीमध्ये बंद करून ठेवला, माझ्या मुलाचा मर्डर केला, माझ्या मुलाला मारहाण केला, जीव घेतला 4 दिवसामध्ये. माझा मुलगा चांगला असताना त्यांची कर्तव्य होती आणि तुम्ही या तुमच्या मुलाला भेटा, तुमच्या मुलाला एक दोन गोष्टी बोला म्हणलं असतं तर आम्ही आलो असतो सर. आम्हाला कसलंच त्यांनी फोन केला नाही, सांगाय नाही, कसलंच कळलं नाही. 4 दिवसामध्ये त्यांनी मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले. ज्या ज्या माणसाने मर्डर केले त्यांना सर्वांना 10 पासून 15 तारखेपर्यंत जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. आणि ह्याच्या पुढे पुन्हा गरीबाच्या बाळाला अत्याचार अन्याय नको व्हायला. माझी दोन मागणी.
सर, माझं मेसेज झालं. मी सोमनाथचा सर्वात लहान भाऊ. खूप मोठा अन्याय झालेला आहे आमच्यावरती आणि आमच्या भावाचा मोबाईल जे आहे ते मोबाईल पण पोलिसांकडेच आहे आणि ते बहुतेक डेटा फॉर्मेट करतील, डेटा उडवून टाकतील. हे कोर्टाद्वारे, न्यायालयाद्वारे ते डेटा बॅकअप करून ते न्यायालयाकडे म्हणजे दाखवण्याचा म्हणजे सर्वांचा प्रयत्न असा मला वाटतं.
त्याची बॉडी तुम्ही ताब्यात घेतली.
बॉडी ताब्यात घेतली ना,
त्याच्यात काय
मल्टिपल इंजुरी.
बॉडी ताब्यात घेतली. बॉडी ज्या दिवशी रिपोर्ट दिली त्यांनी पोस्टमार्टम झाल्यानंतर
पाहिलं आम्ही मारलेलं होतं, आम्ही पाहिलं ना सगळ्या मला दाखवलं, मारलेलं होतं, चेंडू पण मारलेलं होतं, कपडे नव्हते अंगावर,
आम्ही गेलो ना सर, मार लागलेला होता त्याला आणि कपड्यावर कपडे नव्हतेच त्याच्या शरीरावर कसले आणि फक्त शॉल तेवढे त्या लोकांनी पांघरले होते.
कसलंच कपडा
मारण्याच्या वर.
हा सर, मारले जीवन होते.
लय मारले सर्व, हे सगळं काळं झालं, हे सगळं काळं झालं, पाठ पोट डोकं हे सगळं असे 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 काळे भोर झालं लागलेलं मार.
त्याच्यासोबत 31 जण होते.
आम्ही पाहिलं पहिल्या दिवशी दाखवलेलं, आम्ही रडत असताना सर्वांनी.
31 जण होते.
लय खूप मारलं, खूप मारलं.
लॉकअप मध्ये सगळे आंदोलक पकडले का, त्या आंदोलकापैकी हे एक होता आणि त्याच्यासोबत 31 जण होते. त्या 31 जण समोर याला मारत होते. त्या लॉकअप मधून दुसऱ्या रूम मध्ये नेऊन मारत होते आणि ज्या आंदोलकांना पैसे दिले त्यांना सोडले. ते माझं प्रूफ आहे. भीमनगर मधला कोविड ऑपरेशन करून उचलून नेलेला, त्याच्या घरात घुसून मारलं, एकाला उचलून नेलं, त्याच्यानंतर त्याला केस करून सोडून दिलं. कुणाला तरी फोन आला तर पैसे घेतले, त्याला सोडून दिलं. असंच केलं, सगळ्याला एका वेगळ्या रूम मध्ये नेऊन मारले आणि सगळ्याच अंगावर ओळा येतो.
आणि जर फडणवीस साहेबांनी काल जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते योग्य दिलेलं आहे, एकदम खोटा हे आरोप लावलेले आणि जे मदत पण जाहीर केली ते पण आम्हाला मान्य नाही.
आणि जे साहेब सांगतात की व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या द्वारे आम्ही त्यांना अटक केलेली आहे, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल ना त्यांच्याकडे, किंवा माझा भाऊ किती लोकांना मारलाय, किती पोलिसांना मारलाय, किती जाळपोळ केला, त्यांनी तुम्हाला व्हिडिओ दाखवले पाहिजे, मीडियावरती ते व्हिडिओ पण आला पाहिजे. आणि दुसरं स्टेटमेंट असं केले की ज्या पोलीस स्टेशनमध्ये तो अरेस्ट होता तिथेही त्याला मारहाण केलेली नाही, तिथलेही व्हिडिओ तुम्ही बघितलं पाहिजे. कारण मला पण असं ऐकण्यात आलं की जिथे कॅमेरा नाही त्या ठिकाणी नेऊन त्यांना मारण्यात आलेलं आहे वेगळ्या रूममध्ये, आणि कसलाच आजार नव्हता माझ्या भावाला.
लॉ सेकंड इयर फायनलची
जो काही मृत्यू झाला तो पोलिसांनी त्यांच्या ताब्यात असताना त्याला जे मारहाण केली त्यामुळेच हे शेवटी तो हे जग सोडून गेला. आणि तुम्ही आणि तुमच्या आईने त्याच्यासमोर बॉडी बघितली
बघितली बघितली दादा.
आणि त्याच्यावर होती, त्याच्या मारण्याचं केली हे तुम्हाला बघता आलं. तर त्याच्यामुळे तुमच्या अंगावर असतील तिथं काय असेल असं पाहिलं तुम्ही?
कपडे नव्हते, कपडे नव्हते, वळ होते.
ओळ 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 होते,
वीस नागवा करून लेकराच्या अंगावर कपडा काहीच नव्हता.
तुम्हाला गुण असतील ना,
ओळ होते, ओळ होते, पूर्ण अंगावरती होते,
चार वळ होते, वळ होते पूर्ण अंगावर, मानेवर वळे, पाठीवर वळे, छातीवर पर दाबलेला काळा भर झाला, छातीवर फार मारलेला असं झालं.
छातीवरती ओळ होते.
हा, सर्व वळे.
सगळं जे काही घडलं ते सगळ्यांना बघता आलं. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा अनेकांनी ऑफिसरचा प्रश्न मांडला. त्या सगळ्या मारहाण केली त्याचा गुन्हा काय होता असं दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेबांच्या शेषाची जी काही वर्तणूक झाली त्याचा काही यांचा कुणाचा संबंध नसतो. त्याची प्रतिक्रिया होती आणि प्रतिक्रिया म्हणून लोक रस्त्यावर आले ते त्यांना मारहाण करणं हे काही योग्य नव्हतं. आमची माहिती आहे, तुम्ही अधिक सांगू शकाल की जे आंदोलन झालं तेही शांततेने
आंदोलन शांततेत
शांततेतच होतं आणि त्यामुळे आंदोलन शांततेचं असताना या सर्वाला कोविड हॉस्पिटलमध्ये त्याला मारलं गेलं, आणखी काय काही म्हणणार हे जे सरकारने सांगितलं ते न आहे.
आंदोलन शांततेत
आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की वर्तमानपत्रात वाचायचं साधी वाढले त्याऐवजी परभणीला जावं आणि कुटुंबातल्या लोकांना भेटून त्यांची खरी वस्तुस्थिती समजून घ्यावी. ही समजल्याच्या नंतरच आम्हाला सरकारशी बोलता येईल. हे हेतूला आज या ठिकाणी आलेली आहे. त्याची काही माहिती तुम्ही दिली, ती माहिती दिल्याच्या एक निष्पाप काही भूमिका घेऊन रस्त्यावर आला असेल इतरांच्या बरोबर, तर त्याला या पद्धतीनं मारहाण करणं आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरे जाण्याचा उपक्रम म्हणजे ही अतिशय गंभीर बाब आहे. ही माहिती आता तुमच्या समजली. आम्ही राज्य सरकारची हेतू तुमचं जे काही म्हणणं आहे ती सगळ्यांच्या समोर ठेवायचं, ते योग्य ठिकाणी पोचू आणि जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर सक्त कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. ही जी कुटुंबाची मागणी आहे ती मागणी सुद्धा राज्य सरकारकडे पोचवून त्यांची जबाबदारी घेऊन तिची काळजी आम्ही घेऊ. दुर्दैवाने गेलेला मुलगा परत येऊ शकत नाही. तो आज आपल्याला त्यांना मुलगा दुर्दैवानं पोलिसी अत्याचारावर आज आपल्याचा गेलेला आहे. ते दुःख तुम्हाला सोसणं हे काही सोपी गोष्ट नाही, पण दुर्दैवानं हे घडलेलं आहे. याचं महत्व फार होतं. याचा विचार कुटुंबांनी असून आणि हितचिंतकांनी असून केला पाहिजे. पण तुमची ही मागणी आहे की जबाबदार लोकांच्या बद्दलची जी काही काळजी घ्यायची, खबरदारी घ्यायची, कायदेशीर तरतूद करायची, याकडे आम्हा सगळ्यांचे लक्ष आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो.
आई चिंता करू नका, साहेब आलेले आहेत आपल्याला सगळ्याला.
साहेब मला न्याय, त्याला फाशीची सजा पाहिजे. माझ्या बाळात कमवता बाळ
रोहित दादा पण येऊन गेला त्या दिवशी.
माझी एकच इच्छा आहे, माझ्या भावासोबत किंवा आईच्या मुलासोबत जे घडले ना, इतर भारतातल्या कुठल्याही मुलासोबत घडू नये. जोपर्यंत तो आरोपी म्हणून सिद्ध होत नाही ना एखादा व्यक्ती, तोपर्यंत त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा मारहाण वगैरे पोलिसांनी पण करू नये, रिक्वेस्ट आहे.
सगळ्याचे लेकरं सगळ्याला आई वडिलाला प्यार असतात. आज एवढ्याच एवढं करा का लागणार असेल 35 वर्ष मला.
कुठल्याही गरीबाची मुलं बाहेरगावी शिकायला जातात. मी BSc शिकवतो.
तो लॉ थर्ड इयर.
तो LLB होता.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांशी सध्या पवार संवाद साधतायत.